नमस्कार. तर आपण इथे बघूया राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बारा हिंगोली. यामध्ये आपण बघणार आहोत सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बारा हिंगोली येथे दोनशे बावीस रिक्त पदाकरिता सशस्त्र पोलीस शिपाई भरती जी आहे ती एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते बारा सात दोन हजार चोवीस रोजीपर्यंत गट क्रमांक बारा हिंगोली येथे आयोजित करण्यात आली होती. त्या तसेच ज्या उमेदवारांना दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस ते वीस सात दोन हजार चोवीस, डेट लक्षात ठेवा, तारीख अकरा सात दोन हजार चोवीस ते वीस सात दोन हजार चोवीस रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीचे प्रवेशपत्र प्राप्त झाले आहेत, अशा उमेदवारांची प्रशासकीय कारणास्तव शारीरिक व मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस चोवीस रोजी एकाच दिवशी रारा पोलीस बल गट क्रमांक बारा येथील हिंगोली येथे सकाळी पाच वाजता घेण्यात येणार आहे. तर उमेदवारांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जी तुमची अकरा तेवीस मध्ये जी होणार होती, अकरा तारीख तेवीस तारखेमध्ये जे शारीरिक मोजमाप मैदान चाचणी होणार होती ती तेवीस तारखेला ठेवण्यात आलेली आहे. तर हे हिंगोली येथील प्रेस नोट होती. तर सर्वांनी तेवीस तारखेला वेळेवर जावा. ठीक आहे. असेच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.